आजचा एक तास उद्याचं आयुष्य बदलतो. आयुष्यात सगळ्यांनाच मोठं व्हायचं असतं, पण मोठं होण्यासाठी जे करायचं असतं त्यासाठी आपण वेळ देतो का? बहुतेक उत्तर असेल हो, पण वेळ नाही मिळत. मला तुम्हाला एक साधा प्रश्न विचारायचा आहे. तुमच्या दिवसातून फक्त एक तास तुम्ही स्वतःसाठी देता का? जर उत्तर नाही असेल तर खरी समस्या इथेच आहे. मी एक गोष्ट सांगतो. राहुल नावाचा एक मुलगा. कॉलेज संपलं होतं. त्याच्याकडे स्वप्न होतं, मोठ्या कंपनीत चांगली नोकरी मिळवायची. पण तो काय करायचा? सकाळी उठायचा, फोन चाळायचा, यूट्यूब, इंस्टाग्राम, गप्पा, गेम्स आणि मग दिवस संपायचा. तो म्हणायचा, टाईम नाही यार, लाईफमध्ये खूप टेन्शन आहे. पण खरा प्रश्न टाईम नव्हता, तर प्रायोरिटी होती. एक दिवस त्याचा मित्र म्हणाला, राहुल, एक तास स्वतःसाठी काढ, फक्त एक तास. बाकी सगळं जसंच्या तसं ठेव. राहुल हसला, पण त्याने ठरवलं, चालेल, एक तास देतो. त्याने तो एक तास इंग्रजी शिकायला, कौशल्य वाढवायला दिला. सुरुवातीला त्याला वाटलं, यातून काय होणार? पण महिने गेले, त्याचा आत्मविश्वास वाढला, नवीन गोष्टी शिकल्या, इंटरव्ह्यू दिले आणि काय झालं माहीत आहे? 6 महिन्यांनी राहुलची निवड एका मोठ्या MNCमध्ये झाली. कसं झालं हे? कारण राहुलनं आयुष्यातला एक तास स्वतःसाठी राखून ठेवला. आता प्रश्न असा आहे, तुमच्या आयुष्यातील तो एक तास कुठे जातो? TV, social media, गप्पा किंवा तुमच्या भविष्यासाठी? सत्य हे आहे, आजचा एक तास ठरवतो उद्याचं तुमचं आयुष्य कसं असेल. तुम्ही तो एक तास कुठे गुंतवता, तिथे तुमचं भविष्य उभं राहतं. त्या एका तासात काय करू शकता? नवीन कौशल्य शिका, वाचन करा, फिटनेस करा, इंग्रजी कम्युनिकेशन सुधारवा, करिअर प्लॅन करा किंवा शांत बसून तुमचं आयुष्य विचारात घ्या. हा एक तास तुमचं उद्याचं जीवन वाचवतो. लोक काय म्हणतात माहिती आहे? एक तास काही फरक करत नाही. हो, एक दिवसात फरक नाही पडणार, पण 365 दिवसात 365 तास म्हणजे 15 पूर्ण दिवस. 15 दिवस जर तुम्ही एकाच गोष्टीवर काम केलं तर तुमचं आयुष्य बदलणार नाही का? राहुलने ते सिद्ध केलं आणि तुम्हीही करू शकता. फक्त ठरवा, आजपासून दररोज एक तास माझ्या स्वप्नांसाठी.
शेवटचं एक वाक्य लक्षात ठेवा. आजचा एक तास वाया घालवलात तर उद्या वर्ष वाया जातील. पण आजचा एक तास स्वतःला दिलात तर उद्या जग तुमच्यासमोर उभं राहील. तुमचं आजचं एक तासाचं कमिटमेंट तुमचं उद्याचं यश ठरवेल. फक्त सुरू करा आत्ताच.